Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
ते लॉंग टर्म कॅपिटल गेन्सच्या बाबतीतलं त्यातलं मी एक मिनिटमधला तुम्हाला एक छोटंसं पॅरा वाचून दाखवतो. Before the announcement, long term capital gains from property sales were tax taxed at ten percent with indexation benefits.
हो.
According to the budget document, the new tax rate for long-term capital gains on property sales will be twelve point five without indexation benefits. तर याचा अर्थ तुम्ही रिसेल्स वगैरे करायचे असतील प्रॉपर्टी तर त्यामध्ये
Without indexation benefit.
without indexation आहे.
Without इंडेक्सेशन आहे. आणि याच्या बाबतीत बातम्या बऱ्याच झाल्या आहेत, आता ते सुरू झालेल्या आहेत.
ओ हो,
तर ते तुम्हाला
तेच ते सांगतो, ते बारीक लाईनमधलं ते आणखीन त्रास देतं आपल्याला.
हां, ते पुलं पुलंचं पु ल देशपांड्यांचा तुम्हाला विनोद माहिती आहे की नाही माहिती नाही, हा फार उत्तम विनोद आहे की पु ल देशपांड्यांचा एक अतिशय सुंदर विनोद होता की ते बारीक टाईपातलं गणिताचं पुस्तक, हां, तर ते ते जे काढणारे होते गोखले, हेच ते गोपाळकृष्ण गोखले असं जर असतं तर त्याच्यामुळेच लोकांना कळलं असेल की ह्यांना सोडून गांधींच्या मागे का सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या पिढ्या गेल्या. म्हणजे कारण हे बारीक टाईपातलं असतं ना.
नाही, माझा माझा प्रश्न हा होता की याचा परिणाम काय होईल प्रॉपर्टी सेल्सचा
याचा परिणाम असा होईल की आता सांगतो, फॉर एक्झाम्पल, एक तर त्यांनी मध्ये चार वर्षापूर्वी एक गंमत केली होती की त्यांनी इंडेक्सेशन बेनिफिट जे आधी पूर्वी समजा एकोणीसशे पंच्याऐंशी साली मी फ्लॅट घेतला होता एक्झाम्पल, आणि today I want to sell it, तर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये फ्लॅट मी जुहूला एक लाखात घेतला होता. Okay, today I want to sell it, the price is two crores. तर ह्यांनी काय केलं मध्ये three years back or four years back indexation benefit त्यांनी दोन हजारपासून केला, जो पहिला तुझी डेट ऑफ परचेस होता, म्हणजे दोन हजारमध्ये जी किंमत असेल त्याच्या पुढे indexation benefit, not of nineteen eighty five, जो मला जास्त टॅक्स बेनिफिट मिळाला असता.
स्टील चीप.
इंडेक्सेशन बेनिफिट म्हणजे काय मुळात हे आपण समजून घेऊया. तर तुझं प्रॉपर्टी कार्ड असतं, म्हणजे तुझं तू कुठल्याही रजिस्ट्रार जो असतो आपला, what I should call it, निबंध निबंधक, त्यांच्याकडे ना दरवर्षी प्रॉपर्टीचं रेटचं पुस्तक आहे.
निबंधक.
हां, करेक्ट.
हां,
तर त्याप्रमाणे त्याचं प्राइसिंग ठरतं, म्हणजे त्याची जी किंमत असते आणि त्याच्यावर तू विकलंस तर तो capital gain or capital loss, whatever it is. आता मी जेव्हा एकोणीसशे आता जर हे काढलंच असेल हां, तर मग काय स्ट्रेट प्रॉफिट, मग तो तुला खूप जास्त टॅक्स लागेल.
विदाउट इंडेक्सेशनचा?
साडेबारा टक्के सांगतायत का? आणि
साडेबारा टक्के.
नाही नाही साडेबारा टक्के असू दे, tax would be very high.
नाही, पण दहा होता ना, तोही साडेबारा केला.
ते तर झालंच, पण I am saying indexation is a major thing.
Major thing होतं ते. पण शुअर आहे हे म्हणजे?
हा, मिंटचीच बातमी आहे ती.
हो
अं, त्यात त्यांनी म्हटलं आहे की according to the budget documents, the new tax rate for long term capital gains on property sales will be twelve point five without indexation benefit. की जर अगर सामान्य म्हणून जर असेल कोणी तर त्यांना कुठल्या याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे, हा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न की या अ, ज्या काही चेंजेस केलेले आहेत कॅपिटल गेन्सचे, त्याचे रिअल इस्टेटवर पण अ, अ, बरेच अ, परिणाम होणार आहेत आणि त्यामध्ये घरांच्या किमती वाढू शकतात का? तर ते ते कसं, ह्या सगळ्या गोष्टी कशा घडतील त्या?
रिअल इस्टेटच्या कॅपिटल गेनमध्ये काही चेंज केलेलं मला वाटत नाही.
नाही.
त्यामुळे रिअल इस्टेटचं कॅपिटल गेन आहे तसंच आहे. इनफॅक्ट म्हणजे आता तुम्ही जर विचारलं की गुंतवणूकदारांनी कुठल्या टाईपमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, तर त्यांचं म्हणणं असं आहे की you should be a long term investor.
हम्म.
तुम्ही गुंतवणूक करतच राहा, दरवर्षी फक्त सव्वा लाख काढत राहा, जे तुला टॅक्स एक्झम्पशन मिळू शकेल.
करतच राहा, करतच राहा, घेऊच नका फायदा. हा, एक्झॅक्टली एक्झॅक्टली हां.
अदरवाईज म्युच्युअल फंड्स. आणि अ, आणखीन एक विचित्रपणा काय माहिती आहे का, जर तुम्हाला माहिती आहे की मला माहीत नाही, की suppose you if you sell a stock, share तुम्ही विकलात शॉर्ट टर्ममध्ये, तर तुम्हाला आता पंधराच्या ऐवजी वीस टक्के शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आहे. पण suppose if you are trading in bonds, okay, आणि बॉन्ड्समध्ये समजा तुम्हाला कॅपिटल गेन झाला, then it comes under the tax slab.
I T I टीच्या ह्याच्यामध्ये, हां, इन्कम टॅक्समध्ये, हां, आता तर ते तेवढाच हो.
म्हणजे हां, म्हणजे समजा तुमचं तेहतीस टक्के असेल रेट, तर you have to pay thirty three percent, okay. So त्यामुळे short term investment would not be that beneficial. बरेच वेळा असं होतं की I P O, उदाहरणार्थ S M E I P O, त्यांनी आता त्याच्यावर नव्वद टक्क्याचं रिस्ट्रिक्शन आणलं. म्हणजे उदाहरणार्थ अं, कसं होत होतं की S M E I P O has become like I like a lottery. म्हणजे स्मॉल अँड मिडियम एंटरप्राइजेसचे जे स्टॉक्स येतात त्याच्यात लॉट असतो, त्यात मिनिमम इन्व्हेस्टमेंट एक लाख वीस हजाराची. त्यात समजा तुम्ही इन्व्हेस्ट केलेत आणि तो शेअर शंभरचा तीनशेला लिस्ट झाला, so and lot is of suppose thousand shares, so एक लाखाचे तीन लाख मिळणार if I sell immediately, so that is two lakhs. मग त्या दोन लाखावर पंधरा टक्के होता आधी, तीस हजार भरायला लागणार होते, ते आता चाळीस हजार भरायला लागतील. पण आता तुम्ही ते तेच ठेवून द्यायचे असं त्यांचं म्हणणं आहे अँड don't sell. या अनुषंगाने मी फक्त थोडं एक्सटेंड करतो, is about M S M E. M S M ईच्या बऱ्याच डिमांड होत्या, बऱ्यापैकी याच्यात कव्हर केल्यात.
कवर झाले.
या दोन प्रकर्षाने जाणवणाऱ्या गोष्टी, म्हणजे मला ज्या आवडल्या त्या गोष्टी अशा आहेत की एम एस एम ईसाठी अप टू हंड्रेड क्रोर्स आता तुला without guarantee and without collateral you can get a loan.
हो, loan
पण याच्यामध्ये हे मी म्हणतो की it's like double edged sword, कारण ह्याच्यामध्ये एन पी ए तुझा अकाउंट होऊ शकेल. म्हणजे मी जर पैसे नाही देऊ शकलो तर एन पी ए म्हणजे नॉन परफॉर्मिंग लोन, म्हणजे अनुत्पादित कर्ज, तर मी पैसे परत नाही करू शकणार. मग त्याच्यावर सुद्धा त्यांनी लगेच एक पुढे सेकंड पॉईंट त्यांचा असा आहे की ते म्हणतात की if it becomes a special mention account, म्हणजे एस एम ए, हां, तर एस एम ए वन असतं, एस एम ए टू आणि एन पी ए. तर एस एम ए वन म्हणजे काय हे तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. अर्थसंकल्प बाजूला ठेवा, but suppose you take if you take a loan and if you fail to pay in first month even interest, then your account goes to S M A one, special mention account one, कारण तीस दिवसाच्या आत you have made a default. तुम्ही साठ दिवसाच्या आत नाही करू शकलात, your account become S M A two, म्हणजे it gives a red signal, yellow signal let's say, की आता प्रॉब्लेम आहे.
Yellow amber, हां.
अँड then third month म्हणजे नाईन्टी डेजला तुम्ही नाही पे करू शकलात, it becomes N P A. आता ह्या लोकांनी काय सांगितलं की the moment it goes to S M A, म्हणजे मला जी भीती वाटत होती त्याच्या आत त्यांनी सांगून टाकलं अर्थमंत्र्यांनी की गव्हर्नमेंटनी P S P S U ना, public sector banks will will evaluate their proposals, will create a fund, आणि एखादा अकाउंट एस एम ए वनला किंवा एस एम ए टूला जरी गेला एन पी ए व्हायच्या आधी, तरी they will protect M S M Es so that the account doesn't become N P A.
N P A
That's a good thing. आता ह्याच्यावर खूप मी जास्त बोलतोय, सो ह्याच्यावर त्याला पुढे, कारण this my favourite sector, त्याच्यामध्ये मागे माने मी एकदा एम एस एम ईबद्दल एका कॉन्फरन्समध्ये आम्ही बोलत होतो, तेव्हा त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला पैसे गोळा करायला प्रॉब्लेम येतो, म्हणजे आता सिंगल विंडो आहे, बरंच काय काय आहे, जसं तू मुद्रा सांगितलंस. तर I P over आपण जे बोलत होतो, तर I P ओमध्ये ते पैसे गोळा करू शकतात M S M E. Unfortunately there is a lot, market lot. म्हणजे आता तुमच्यापैकी किती जण I P Ola apply करतात मला माहीत नाही, but for I P O, main line I P O, it is only fifteen thousand rupees, whatever it is, number of shares may be five hundred, पण पंधरा हजार रुपये मिनिमम.
बरेच जण करतात.
हां, बरेच जण करतात, that's good. पण एस एम ईला the minimum investment is one lakh twenty thousand and lot can be मग two thousand six hundred whatever.
one lakh twenty thousand बरोबर.
म्हणजे तुझ्याकडे अचानक, म्हणजे तू असा विचार कर की दोन हजार शेअर म्हणजे साठ रुपयाचा शेअर असेल तर तुझ्याकडे तुझ्याकडे दोन हजार शेअर होतील एस एम ईमध्ये. The problem is तो इश्यू ओव्हरसबस्क्राईब झाल्यावर तुला एकच लॉट मिळतो आणि मग तुझ्याकडे तू एकदम तुला दोन हजार विकायला लागतात. You cannot sell hundred, you cannot sell two hundred because the trading becomes in lot. So I had suggested at that time also, I still feel की एम एस एम ई सेक्टरमध्ये लिक्विडिटी यायला पाहिजे, which is missing. आणि मी म्हणजे मला असं वाटतं की त्या एम एस एम ईच्या लोकांनी स्टॉक एक्सचेंजला, सेबीला ॲज वेल ॲज फिनान्स मिनिस्टर सांगायला पाहिजे की तुम्ही आम्हाला main line I P O सारखंच ट्रीट करा. लोक तुमच्याकडे अदरवाईज इन्व्हेस्टर येणार नाही. आता पीई इन्व्हेस्टर जरी आला तर he has to sell in lots, that's a problem.